शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, हिंदू सूर्य महाराणा प्रतापजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, एकलव्य महाराज, माता अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होऊन सद्गुरू गंगागिरीजी महाराज, श्री संत शंकर स्वामी महाराज, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आणि माझे गुरु ब्रह्मलीन हरिभक्त परायण नारायणगिरीजी महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून ज्या भूमीमध्ये वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या सभेमध्ये या ठिकाणी हजर आहे, अशा भगवान पारेश्वरांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या प्रचार सभेला ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभलं ते सन्माननीय आपले ज्येष्ठ नेते, या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, या ठिकाणी प्रामुख्याने उभे असलेले 19ला माझ्यासमोर परंतु एक मोठेपणा दाखवला आणि माझ्यासारख्याला त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठिंबा देण्याचं काम केलं असे सन्माननीय अभयदादा पाटील चिकटगावकर, सन्माननीय संजय पाटील निकम, सन्माननीय खुशाल अंकल, सन्माननीय डोंगरेजी, सन्माननीय डी के अण्णा, कल्याणभाऊ दांगोडे, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयभाऊ पवार, या ठिकाणी ज्ञानेश्वर अण्णा जगताप, प्रशांतजी त्रिभुवन, सुधाकरजी बागुल, या ठिकाणी प्रामुख्याने आमचे बाळासाहेबजी त्रिभुवन, सतीजी शिंदे, अनिल भाऊ सोनवणे, रामनाथ पाटेकर, देवीदास भाऊ शास्त्रीजी, या ठिकाणी प्रामुख्याने हजर असले आमचे LM Pawar साहेब, सन्माननीय राजू नाना मगर, सन्माननीय उत्तम काका. आणि माईकमधून मोबाईलवरतून मी ऐकत होतो का सुभाष काकाने सुद्धा मोठेपणा दाखवला आणि या ठिकाणी जाहीरपणाने पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, ते सुभाष काका सुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी हजर आहे. या ठिकाणी सोबत आले सन्माननीय गोटूभाऊ असतील, आपल्या गावचे भूमिपुत्र आणि पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय बाळूभाऊ शेळके जे असतील, या ठिकाणी एक युवा आपला तयार झाला ते राहुलजी शेळके जे असतील, आमचे काने मामा जे असतील, प्रवीण भाडाईत असतील, या गावचे सन्माननीय सरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले वेगवेगळ्या गावातून आलेले सर्व पदाधिकारी, वेळेअभावी सर्वांचं DK Patil नाव घेणं खऱ्या अर्थाने अपेक्षित आहे.
परंतु आता 10 मिनिटं बाकी राहिलेले आहे आणि म्हणून समोर बसलेले आजी माजी पदाधिकारी, गावातील सर्व युवक आणि ज्यांनी ज्यांनी खूप मोठ्या मनाचा मला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असे माझे सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व युवक, या ठिकाणी प्रामुख्याने सर्व लाडक्या बहिणी, सर्व माता आणि पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी माझ्यापूर्वी सुभाष काकांचं मनोगत ऐकलं, खुशाल अंकल बोलले, अभय दादाचं मनोगत झालं, डोंगरे साहेबाचं मनोगत झालं आणि भाऊसाहेब तात्याने त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. आणि म्हणून मी खूप अधिक वेळ आपला त्या ठिकाणी घेणार नाही. परंतु 2019ला माझ्यासारख्या ग्रामीण भागाच्या एका शेतकऱ्याच्या पोरला तुम्ही आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर तात्याने आता ज्या गोष्टीचा उल्लेख त्या ठिकाणी केला, आमदार झाल्यानंतर सत्तावरती ज्या पक्षाची आहे त्याच पक्षाचा आमदार त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम तुमच्या आशीर्वादाने केलं आणि त्या आमदारकीचा पूर्णपणे फायदा कसा मिळेल आणि ह्या महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना आपल्या वैजापूर गंगापूर तालुक्यामध्ये प्रामुख्याने कशा येतील हा त्या ठिकाणी रात्रंदिवस प्रयत्न करण्याचं काम माझ्यासारख्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी केलं. त्यापैकी तात्या पहिलं काम हाती घेतलं का या वैजापूर तालुक्यामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी डांबरीकरण, त्या ठिकाणी जाळं विणण्याचं काम प्रामुख्याने नंबर 1 या ठिकाणी मी घेतलं. मी आमदार होण्याच्या अगोदर या तालुक्यामधले, गंगापूर तालुक्यामधले अनेक गाव आहे का ज्या ठिकाणी डांबरीकरण शिवलं नाही ते डांबरीकरण करण्याची भूमिका माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीने त्या ठिकाणी घेतली. मी आता सगळ्या डांबरीकरणाच्या भागात जाणार नाही, परंतु या पालखेडचं उदाहरण या ठिकाणी मी सांगेल का या पालखेडकडून एक 5 रस्ते आपल्या या पालखेडला त्या ठिकाणी जोडल्या जातात. पालखेड ते काटे पिंपळगाव असेल, पालखेड ते सेड फाटा असेल, पालखेड ते बल्लाळी सागज असेल, पालखेड ते थोर वागलगावचा त्या ठिकाणी रस्ता असेल. त्यापैकी प्रामुख्याने मी सांगेल का बल्लाळी सागजाचा अर्धा रस्ता आपण त्या ठिकाणी नंबर नाही तरी करू शकलो, अजून संभाजी पाटील अर्धा रस्ता त्या ठिकाणी बाकी आहे. आणि म्हणून पहिलं काम केलं का जे जे गाव असतील त्या त्या गावामध्ये डांबरीकरण करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. तात्या आता परसोड्याला सभा चालू होती, मला एका जणांनी एक छोटीशी चिठ्ठी वायके पाटील माझ्या हातात दिली आणि मला सांगितलं, बोरनारे सर तुम्ही मागच्या सभेत बोलले होते खंडाळा ते परसोडा जोडण्याचं 4.5 कोटी रुपयाचं आपण काम केलं, परंतु खंडाळा ते परसोडा जोडलंच नाही. मी या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगेल तात्या, का काही या तालुक्याचे लोक असे निघाले, काम घेतलं, वर्क ऑर्डर झाली. मी 4 महिन्यापासून त्यांना सांगतोय काम चालू करा, काम चालू करा, परंतु कल्याण भाऊ त्यांच्या पोटामध्ये त्या ठिकाणी पाप आलं. आणि तालुक्यामध्ये असे अनेक काम आहे का त्यांनी ज्यांनी ज्यांनी ते काम घेतलं ते म्हणताय का विधानसभा चालू झाल्यानंतर करू, काम जर केलं तर याला रमेश बोरनारेला फायदा मिळणार आहे. इतकं पाप आणण्याचं काम वैजापूर तालुक्यामध्ये 8 रस्ते, त्या 8 रस्ते वर्क ऑर्डर झाली. काल शिवरला आपण बोललो, शिवूर पासून तर बोलठाणपर्यंत 8 कोटी रुपयाचा रस्ता आहे. वर्क ऑर्डर झाली, काम चालू झालं नाही, 6 महिने होऊन गेले. त्या ठिकाणी शिवराईपासून सवंदगाव ते पानगव्हाण 6.5 कोटी रुपयाचा रस्ता आहे. वर्क ऑर्डर झाली, काम झालं नाही. परसोड्यापासून खंडळ्याचा रस्ता आहे, 4.5 कोटीचा आहे. वर्क ऑर्डर झाली, काम झालं नाही. आणि तेच लोक आज पुस्तकाचा आधार घेऊन माझ्यावरती आरोप करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताय. आणि म्हणून मी परसोड्याच्या सभेमध्ये बोललो, तात्या का बऱ्याच लोकांना मी मदत करण्याची भूमिका या 5 वर्षात घेतली. कधी जातीपातीचं राजकारण नाही, कधी पक्षपातीपणा नाही. PWD मध्ये जेवढे जेवढे कामं मंजूर झाले, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये जेवढे जेवढे कामं मंजूर झाले, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये जेवढे जेवढे कामं मंजूर झाले, कामं मंजूर झाले का मी PWD ला मीटिंग घ्यायचो आणि तो आपला जवळचा एक लांबचा असं कधी मी पाहिलं नाही. सरळ सरळ ते काम वाटून द्यायचं, तू हे कर, तू ते कर. इतकी प्रामाणिक भावना मी माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी ठेवली. परंतु ज्यांच्यासाठी मी करू शकलो त्यांनी माझ्या ह्या राजकारणामध्ये रस्त्यावरती काटे टाकण्याचा प्रयत्न केला, काटे टाकण्याचा प्रयत्न केला. आणि तात्या या जनतेसाठी खूप काही केलं नाही, परंतु हे मात्र या निवडणुकीला फुलं टाकण्याचं त्या ठिकाणी काम करता. इतका मोठा फरक त्यांच्या आणि आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी पहिलं काम मी त्या ठिकाणी सांगत होतो, डांबरीकरणाची भूमिका. तात्यानी उल्लेख केला म्हणून मी त्या खोलवर जाणार नाही. साखर कारखान्याचा उल्लेख तात्यानी केला, रामकृष्ण गोदावरीचा उल्लेख तात्यानी केला. मला प्रश्न पडतो, आता राहुलने माझ्या कानात सांगितलं का या ठिकाणी भाषण केलं आणि सांगितलं रामकृष्ण गोदावरीचं कर्जच माफ झालं नाही. मला प्रश्न आहे, मी उद्या व्हॉट्सअपवरती ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केले उद्या त्यांचे फोटो त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर टाकणार आहे. मग ते फोटो खोटे का तुमचं कालचं भाषण खोटं?
तुम्ही जिल्हा बँकेमध्ये त्या ठिकाणी या तालुक्याचे जिल्हा बँकेचे डायरेक्टर म्हणून माझा जिल्हा बँकेमध्ये त्या ठिकाणी सत्कार केला आणि सांगितलं का बोरनारे सर, तुमच्यामुळं आमची बँक आज नफ्यात आली, 64 कोटी 25 लाख रुपयाचं कर्ज माफ झालं. त्यांनी सत्कार केले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सांगतं का या महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या जेवढ्या कॅबिनेट झाल्या त्या कॅबिनेटमधून जर शासन निर्णय जर निघाला असेल तर त्याला त्या ठिकाणी 100% ग्राह्य धरलं पाहिजे. 18 जून 2024ला शासन निर्णय झाला आणि रामकृष्ण गोदावरीचं कर्ज आपल्याला माफ करता आलं. परंतु मी या ठिकाणी सांगेल का तुम्ही काही जरी आरोप माझ्यावरती केली तर ही जनता इतकी भोळी नाही आहे, ही जनता इतकी भोळी नाही. आणि तात्या एवढं करून हे रामकृष्ण गोदावरीचं पाप तुम्ही केलं, मी केलं, किंवा स्टेजवर बसलेल्या एखाद्या माणसाने केलं, का अभयदादांनी केलं, का डोंगरे साहेबांनी केलं, का संजीव भाऊनी केलं? पाप तुम्ही केलं आणि ते पाप आम्हाला तुम्ही आमच्या अंगावर लोटण्याचा प्रयत्न करताय. शेवटी मी काही पाहिलं नाही, मी जनता पाहिली का 14 गावांच्या सातबाऱ्यावरती या कर्जाचा बोजा आहे आणि तो कर्जाचा बोजा आपण त्या ठिकाणी उतरवला पाहिजे. आणि म्हणून प्रामुख्याने ती भूमिका त्या ठिकाणी मी घेतली आणि ते कर्ज त्या ठिकाणी माफ झालं. मी आपल्याला गॅरंटीने सांगतो का फक्त माफच नाही तर ही योजना जलसंपदा विभाग त्या ठिकाणी ताब्यात घेईल आणि जलसंपदा विभाग ती योजना त्या ठिकाणी चालू केल्याशिवाय स्वस्त बसणार एवढंच या ठिकाणी आपल्याला शब्द देतोय. मराठवाडा वॉटर ग्रीडचा विषय, या मराठवाडा वॉटर ग्रीडच्या विषयाच्या बाबतीत जर बोलणं जर झालं तर आपल्या समोर जो माझ्यावरती आरोप करता, 25 वर्षापासून नगरपालिका तुमच्या ताब्यात आहे, 25 वर्ष झाले नगरपालिका तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही वैजापूर शहराला शुद्ध पाणी देऊ शकले नाही. मी 5च वर्ष झाले आमदार म्हणून काम करतोय. तालुक्याच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यामध्ये मराठवाडा वॉटर ग्रीडचं शुद्ध फिल्टरचं पाणी आपल्या वैजापूर तालुक्याच्या कान्याकोपऱ्यात मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, हाही प्रामाणिकपणाने विश्वास या ठिकाणी व्यक्त करतोय. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु या ठिकाणी मी ठरवलं कोण माझ्यावरती काय आरोप करील, मी साधू संतांच्या सानिध्यात राहिलेलो आहे, साधू संतांचे संस्कार माझ्यावरती झालेले आहे आणि म्हणून बऱ्याच साधू संतांनी मला सांगितलं का ते त्यांच्या पद्धतीने त्यांना बोलू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने फक्त विकासाचं काम सांगा आणि तुमच्या समोर जो व्हिजन आहे तेवढंच त्या ठिकाणी सांगा. आणि म्हणून तात्यांनी एक गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने शिवना टाकळीच्या बाबतीमध्ये तात्यांनी उल्लेख केला. शिवना टाकळीचं ओव्हरफ्लोचं पाणी त्या ठिकाणी दहेगावच्या धरणापर्यंत येतंय.
परंतु प्रयत्न होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून शिवना टाकडीच्या ओव्हरफ्लोचं पाणी दहेगावपर्यंत येण्यासाठी आपण सुधारित प्रमाण 426 कोटी रुपयाची तयार केली. मला वाटतं 3-4 महिन्यापूर्वी ते तुम्ही ऐकलं असेल. 426 कोटी रुपयाची प्रमाण आहे. आणि म्हणून जे मोठमोठे सिंचनाचे प्रश्न अपुरे राहिले ते प्रश्न सोडवण्यासाठी माझ्यासारख्या ग्रामीण भागाच्या एका शेतकऱ्याच्या पोराला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. आणि मला खात्री आहे, तात्याने उल्लेख केला, गंगथडी असेल, शिवणथडी असेल, डोंगरथडी असेल, तात्या मी माझ्या 5 वर्षाच्या निधीमध्ये कधी डोक्यावरती सिक्का लागू दिला नाही. जेवढा जेवढा निधी येतो तेवढा समान पद्धतीने सर्कलनुसार वाटण्याचं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने मी त्या ठिकाणी केलं. आज जर तुम्ही बुकलेटमध्ये जर पाहिलं तर सगळ्या सरकारला समान न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी मी केलं. आणि हा समान न्याय देत असताना कोणतंही जातीपातीचं राजकारण समोर येऊ दिलं नाही. परंतु आज समोरचे लोक माझ्यावरती जातीपातीचं राजकारणावरती त्या ठिकाणी आरोप करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताय. मी या ठिकाणी नम्रपणाने सांगणार आहे, आज विरोधक जाता मुस्लिम समाजाकडे आणि मुस्लिम समाजाला वेगळं भडकवण्याचा प्रयत्न करताय. मला काल रात्री तात्या 11 वाजता मुस्लिम समाजाचे काही पदाधिकारी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं का ते भडकवण्याचा प्रयत्न करताय, फक्त त्यांनी त्यांची रोजीरोटी चालवण्याचा त्यांनी काम केलेलं आहे. परंतु आम्हाला खात्री आहे का तुम्ही 5 वर्षामध्ये मुस्लिम समाज असू द्या, बौद्ध समाज असू द्या, माळी समाज असू द्या, तेली समाज असू द्या, कुंभार समाज असू द्या, जैन समाज असू द्या, दिगंबरी समाज असू द्या का छोटा छोटा एखादा छोटा समाज असू द्या, प्रत्येक समाजाला समान पद्धतीने न्याय द्यायची भूमिका त्या ठिकाणी प्रामुख्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि 5 वर्ष सेवक म्हणून तुमची सेवा केली. मला एखाद्याने उठून उभा राहून सांगावं का 5 वर्षामध्ये रमेश बोरनारेच्या संपर्क कार्यालयामध्ये गेलो आणि त्यांनी मला जात विचारली, त्यांनी मला पक्ष विचारला, सिंगल नाही. सन्माननीय बाळू काका शेळकेंनी या ठिकाणी उल्लेख केला का आमचे 4 मुलं, काका असे तर किती गोष्टी हे मी या ठिकाणी सांगू शकत नाही. मी नारंगिरी महाराजांचा शिष्य आहे. नारंगिरीजी महाराज नेहमी करता सांगायचे, जे केलं ते गोदाधाममध्ये अर्पण करीत चला, आणि ती भूमिका त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी घेतोय. आणि म्हणून बोलण्यासारखं खूप आहे. 10 वाजता आहे, आचारसंहिता आहे, आणि या सगळ्या गोष्टीचं भान या ठिकाणी ठेवतो. आणि तात्या आज ज्या पक्षामध्ये मी 30 वर्ष काम करतोय या धनुष्यबाणाचं, त्या पक्षाचे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी आहे आणि म्हणून त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज मी त्यांना विनम्रपणाने अभिवादन या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. 20 तारखेला नंबर 2चं बटन.